संभाजीनगरमध्ये मनसेचं सध्या आंदोलन सुरू आहे. हतनूर टोलनाका बंद करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन केलं जात आहे. हतनूर टोलनाका अवैधरित्या सुरू असल्याचा आरोप मनसेकडून केला जातोय आणि हा टोलनाका बंद करावा यासाठी मनसेकडून आंदोलन केलं जात आहे. संभाजीनगरमध्ये सध्या हे मनसेचं आंदोलन सुरू आहे. संभाजीनगरमधील हतनूर टोल नाका हा बंद करण्याची मागणी मनसैनिक करतायत.
धुळे सोलापूर महामार्गावर मनसेकडून टोल नाक्यावर आंदोलन केलं जात आहे. त्यांची भूमिका अशी आहे की ही हा जो टोल आहे हा अवैध आहे आणि हा टोल तातडीने बंद केला गेला पाहिजे. मात्र प्रशासन याकडे लक्ष देत नाही. अवैधरित्या हे टोल आत्ताही सुरूच आहे असा या ठिकाणी त्यांचा आरोप आहे. नेमकं त्यांचा आरोप काय आहे आपण त्यांची जाणून घेऊया. काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं एवढंच आहे, सरळ सरळ हा कायदा आहे की साठ किलोमीटरच्या आतमध्ये टोल नसावा. हे दोन हजार बावीस साली संसदेत खुद नितीन गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्यांनी यात एवढं पण सांगितलेलं आहे की मी तोंड बोलून बोलून सांगतो की हे झालं नाही पाहिजे, पण काही कंपन्या पैसे कमवायच्या नादामध्ये हे करतात. म्हणजे असं आहे की ह्या कंपन्या ज्या एवढ्या माजल्यात की या सा नितीन गडकरी साहेबासारख्या मंत्र्याचं सुद्धा ऐकत नाही आणि हा टोल नाका, हतनूर टोल नाका जो हा मुद्दा म्हणून इथं केलेला आहे. आता मागणी ही आहे की हा एक तर टोल बंद झालाच पाहिजे, कारण की हा नियमानुसार नाही, त्रेचाळीस किलोमीटरवर आहे.
टोल बंद झाला नाही, पुढचं काय दिशा असणार?
हे बघा, आम्ही पंधरा दिवसापूर्वी निवेदन दिलं, प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊन निवेदन दिलं, एन एच आयला निवेदन दिलं की आमची बंद बंद करण्यात यावं, पण त्यांनी आमच्यावर कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही, काही सांगितलं नाही. त्यामुळं आम्ही आज आमचं आंदोलन करतोय आणि एवढं जर हे आजही नाही जर सक्सेस झालं तर आम्ही पुढच्या वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नियमाप्रमाणे आम्ही हा टोल कसा बंद करायचा हे आमचं आम्ही बघून घेऊ.
कॅमेरा पर्सन अमोलसह मी सचिन जिरे, पुढारी न्यूज, छत्रपती संभाजीनगर.